कोणता प्राणी तोंडाने पिल्ल जन्माला घालतो? आपल्या आजूबाजूलाच असूनही 99% लोकांना हे माहिती नाही की असा कोणता प्राणी आहे की जो तोंडाने पिल्लांना जन्म घालतो. पृथ्वीवर अनेक चमत्कारिक गोष्टी आहेत. पृथ्वीवर अब्जावधी प्राणी आणि वनस्पती आहेत. काही प्राणी बदलत्या वातावरणाशी जुळवून घेतात. हेच कारण आहे की या पृथ्वीवरील प्रत्येक सजीव प्राण्यामध्ये विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत. जगात अनेक प्रकारचे प्राणी असून प्रत्येकाचं आपलं एक वैशिष्ट्य आहे. यामध्ये एक प्राणी असा आहे जो तोंडाने पिल्लांना जन्म घालतो. तुम्ही या प्राण्याला ओळखत असाल, पण त्याचं नाव माहिती नसेल. पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाची स्वतःची विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत. काही प्राणी अंडी घालतात आणि त्यातून पिल्ले बाहेर पडतात. त्याचवेळी काही सजीव प्राणी थेट पिल्लांना जन्म देतात. असाच एक प्राणी आहे जो उलट्या होतात त्याचप्रमाणे आपल्या तोंडाचा वापर करून बाळांना जन्म देतो. हा प्राणी अनेकदा आपल्या आजूबाजूला असतो. ते खूप आवाज देखील करतात. त्यात ही विशेष पावसाळ्यात. तुम्हाला माहिती आहे का तो प्राणी कोणता आहे? आपण एका खास प्रकारच्या बेडकाबद्दल बोलत आहोत. हे बेडूक अंडी उबवण्यासाठी त्यांच्या तोंडाचा वापर करतात. पोट वाढणाऱ्या बेडकांची बाळांना जन्म देण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी असते. ते अंडे घातल्यानंतर गिळतात. अंड्यावरील एक विशेष रासायनिक स्तर त्यांना पोटातील गॅस्ट्रिक आम्लापासून वाचवतो. अंडी बाहेर येईपर्यंत ते पोटात राहतात आणि नंतर बेडकाच्या तोंडातून बाहेर पडतात. हे बेडूक एका वेळी 25 पिल्लांना जन्म देतात. 1990च्या दशकात बेडकांची ही प्रजाती नामशेष झाली. यापूर्वी ते ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँडच्या एका छोट्या भागात आढळले होते. पोटात पिल्ले भरणारा बेडूक हा एकमेव बेडूक आहे जो तोंडातून आपल्या पिल्लांना जन्म देतो. शास्त्रज्ञ या बेडकांना पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी संशोधन चालू आहे.